Eknath Khadse सासरे तर Girish Mahajan माझ्या वडिलांसारखे आहेत, मात्र दोघांच्या वादात माझं सॅन्डविच होतं. केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांनी ही प्रतिक्रिया दिली. सासरे म्हणून एकनाथ खडसे यांचा आदर आहे, तर पक्षातील नेते म्हणून असलेले Girish Mahajan हे वडीलधारी यांच्यातील वाद कमी करण्याचा माझ्याकडून कायम प्रयत्न सुरू असतो, असंही रक्षा खडसे यांनी म्हटलंय. पण नात्यांमध्ये पक्षात कोणतंही कॉम्प्रोमाइज नाही अशी भूमिका सुद्धा स्पष्ट केली. त्यामुळे नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये Girish Mahajan, संजय सावकारे आणि जिल्ह्यामधील भाजपचे नेते आपल्या पाठीशी आहेत असंही त्यांनी म्हटलंय.
आहे तिथे आणि नेत्यांचा जो विषय राहिला तर आता जसं आम्ही पक्ष आहे, सगळे पक्षाचे एकमेकांशी संबंध असतात, त्याचा अर्थ असा नाही होत की त्यांना सपोर्ट जात जातोय. ठीक आहे, नाथाभाऊंचा विषय तो वेगळा आहे, नाथाभाऊंच्या विषयाच्या संदर्भात मी इथं जास्त काही बोलणार नाही. पण आणि नेहमी मी कधी ह्या भानगडीत पडली पण नाही, कारण की एका बाजूने नाथाभाऊ माझे सासरे आहेत तर मला ने नेहमीच त्यांचा आदरही आहे. दुसरीकडे गिरीश काका आहे, आज ते माझे वडिलांसारखे आहे, मला मुलगी मानतात आणि आमचे पक्षाचे ते नेते आहे, तर ते पण मला तेवढेच जवळचे आहे. यामध्ये नक्की सॅन्डविच माझं होतं, पण मी नेहमी प्रयत्न करते की दोघांचे वाद कसे कमी होतील, पण पक्षाच्या कामासाठी मी कधी कॉम्प्रोमाइज केलं नाही.